मकर संक्रांत या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. भारतीय संस्कृतीत हा सण आपापसातील कलह विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक जीव तिळगुळ घ्या, गोड बोला असे म्हणून जवळ येतो. हा सण तिथीवाचक नाही. सध्या मकर संक्रांतीचा दिवस चौदा जानेवारी हा आहे. सूर्यभ्रमणामुळे पडणारे अंतर भरून काढण्यासाठी क्वचित प्रसंगी संक्रांत एक दिवसाने पुढे ढकलली जाते, म्हणजे पंधरा जानेवारीला असते. दोन हजार चोवीस मध्ये मकर संक्रांत पंधरा जानेवारीला आहे. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले आहे. संक्रांतीने संकरासूर दैत्य वध केला अशी कथा आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रात अथवा करिदिन असे म्हटले जाते. या दिवशी देवीने किंकरासुराला ठार मारले. हा प्राकृतिक उत्सव आहे, म्हणजे प्रकृतीशी ताळमेळ साधणारा उत्सव. दक्षिण भारतात हे पर्व थी पोंगल नावाने ओळखले जाते. सिंधी लोक या पर्वाला तिरमौरी म्हणतात. महाराष्ट्रात तसेच हिंदी भाषिक मकर संक्रांत म्हणतात आणि गुजरातमध्ये हे पर्व उत्तरायण नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीचे महत्त्व. या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वातावरण अधिक चैतन्यमय असल्याने साधना करणाऱ्याला या चैतन्याचा लाभ होतो. कर्क संक्रांतीपासून मकर संक्रांतीपर्यंतच्या काळाला दक्षिणायन म्हणतात. दक्षिणायनापेक्षा उत्तरायणात मरण येणे अधिक चांगले समजले जाते. संक्रांतीचा काळ हा साधनेला अनुकूल असतो, कारण या काळात ब्रह्मांडात आप तसेच तेज या तत्वांशी संबंधित कार्य करणाऱ्या ईश्वरी क्रियालहरींचे प्रमाण अधिक असते. मकर संक्रांतीच्या पर्वकाळात दान द्या. मकर संक्रांत ते रथसप्तमी पर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेली पुण्यकर्मे विशेष फलद्रूप होतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान यांचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर शंभरपटीने प्राप्त होते. दानात कोणत्या वस्तू द्याव्यात? नवे भांडे, वस्त्र, अन्न, तीळ, तीळपात्र, गूळ, गाय, घोडा, सोने किंवा भूमी यांचे यथाशक्ती दान द्यावे. या दिवशी सुवासिनी दान देतात. काही पदार्थ सुवासिनी कुमारिकांकडून लुटतात आणि वाण देणे. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून जे देतात त्याला वाण देणे असे म्हणतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांनी शरण जाणे. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते.
असात्विक वाण दिल्याने होणारे तोटे दर्शवणारे सूक्ष्मचित्र, प्लास्टिक वस्तू, स्टीलची भांडी आदी असात्विक वाण दिल्यामुळे वाण घेणाऱ्या अन देणाऱ्या अशा दोन्ही व्यक्तींमध्ये देवाणघेवाण संबंध, हिशोब निर्माण होतो. सात. तिळगुळाचे महत्त्व. तीळ सत्व लहरी ग्रहण अन प्रक्षेपण करतो. तिळगुळाचे सेवन केल्याने अंतर्शुद्धी होऊन साधना चांगली होते. इतरांना तिळगुळ देण्यापूर्वी देवासमोर ठेवल्याने त्यातील शक्ती व चैतन्य टिकून राहते. समायरच्याला दिल्यावर त्याच्यातील प्रेमभाव आणि सकारात्मकता वाढते. हळदी कुंकू करण्याचे महत्त्व. मकर संक्रांत ते रथ सप्तमी हळदी कुंकू समारंभ केले जातात. मकर संक्रांतीला ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत असते. सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्व लहरी अधिक असतात. अशा पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे हे लाभदायक असते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील श्री दुर्गा देवीचे अप्रकट तत्व जागृत होते अन श्रद्धापूर्वक हळदकुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. सुगडमधील घटक कोणते? मकर संक्रांतीच्या सणाला सुगड लागतात. सुगड म्हणजे छोटे मातीचे मडके. सुगडांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळतात. सुगडांमध्ये गाजर, बोरे, उसाची पेरे, कांड्या, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, हळदी कुंकू इत्यादी भरतात. रांगोळी घालून पाट मांडून त्यावर पाच सुगड ठेवतात. त्यांचे पूजन करतात. तीन सुगड सवाष्णींना दान, वाण देतात. एक सुगड तुळशीला आणि एक स्वतः करिता ठेवतात. बोरन्हाण कसे करावे? मूल जन्माला आल्यानंतर प्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीच्या दिवशी आप्तेष्टांच्या मुलांना बोलावून हा समारंभ करतात. त्यासाठी मुलाला झुले शिवतात. त्यावर खडी काढतात किंवा हलव्याचे दाणे बसवतात. मुलाच्या अंगावर हलव्याचे दागिने घालतात. प्रथम औक्षण करून मुलाच्या मस्तकावर बोरे, उसाचे करवे, भुईमुगाच्या शेंगा व चुरमुरे हे सर्व पदार्थ एकत्र करून ओततात. यालाच बोरन्हाण म्हणतात. मुले खाली पडलेले हे पदार्थ वेचून खातात.
मग सुवासिनींना हळदी कुंकू देतात. मकर संक्रांतीच्या दिवशी काळी वस्त्रे परिधान करू नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी लहान बालके आणि सुवासिनी काळी वस्त्रे परिधान करतात, परंतु हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो. तसेच अध्यात्मशास्त्रानुसार काळा रंग वातावरणातील तमोगुणी स्पंदने आकृष्ट करतो. त्यामुळे या रंगाची वस्त्रे परिधान केल्यास तमोगुणी स्पंदने आकृष्ट झाल्याने व्यक्तीला त्याचा त्रास होऊ शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काळी वस्त्रे परिधान करावीत अथवा परिधान केली तरी चालती. महादेवाला तिळतांदूळ अर्पण करणे. या दिवशी महादेवाला तिळतांदूळ अथवा तिळतांदूळ मिश्रित अर्घ्य अर्पण करण्याचा विधान आहे. तिळाचे उटणे, तिळमिश्रित पाण्याचे स्नान, तिळमिश्रित पाणी पिणे, तिळाचे हवन करणे, स्वयंपाकात तिळाचा वापर तसेच तिळाचे दान हे सर्व पापनाशक प्रयोग आहेत. म्हणून या दिवशी तीळ, गूळ, साखरमिश्रित लाडू खाण्याचे तसेच दान करण्याचे महत्त्व आहे. प्रकाशमय कालावधी. या दिवशी यज्ञात हवन केलेली द्रव्ये ग्रहण करण्यासाठी पृथ्वीवर देव अवतरित होतात. याच प्रकाशमय मार्गाने पुण्यात्मा पुरुष शरीर सोडून स्वर्गादी लोकी प्रवेश करतात, म्हणून हा कालावधी प्रकाशमय मानला गेला आहे. मकर संक्रांत म्हणजे खालून वर चढण्याचा उत्सव, म्हणून तो महत्त्वाचा मानला आहे. पृथ्वीच्या सूर्याजवळ आणि सूर्यापासून दूर जाण्याचा जसा सूर्यावर काहीच परिणाम होत नाही, तसेच मानवाने त्याच्या जीवनात येणाऱ्या चढउतारांकडे, सुखदुःखांकडे समत्व दृष्टीने, साक्षीभावाने पाहायला हवे. असाच संदेश मिळतो. सूर्यदेवाने तहानलेल्या अश्वांना पाणी पाजलेल्या मडक्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण. सूर्यदेवाने जास्तीत जास्त उष्णता देऊन पृथ्वीवरील बर्फ वितळवण्यासाठी साधना, तपश्चर्या चालू केली. त्यावेळी रथाला असलेल्या घोड्यांना सूर्यदेवाची उष्णता सहन झाल्याने त्यांना तहान लागली. तेव्हा सूर्यदेवाने मातीच्या मडक्यातून पृथ्वीवरचे पाणी खेचून विहिरीतून घड्याने पाणी काढतात तसे घोड्यांना प्यायला दिले. म्हणून संक्रांतीच्या वेळी घोड्यांना पाणी पाजलेल्या मडक्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मातीची मडकी पूजण्याची प्रथा चालू झाली. रथसप्तमीच्या दिवसापर्यंत सुवासिनी हळदीकुंकवाच्या निमित्ताने या पूजलेल्या मडक्यांचे वाण एकमेकींना भेट म्हणून देतात. याला काळच साक्षी आहे.